त्यांनी दुसरीकडूनव्यवस्था करून ठेवलेली आहे की तुम्ही जास्त त्यांना काय अडकवू शकणार नाही असं. तर त्यावरती जास्त मी बोलत नाही. आपल्याकडे जे न्यास आहेत, न्यास जे करतो त्या काय आहे, आताची शक्ती सगळीकडे जागृत करायचं, ईश्वराची शक्ती, आणि मग त्या पश्यंती जपाद्वारे परावस्थेत जायचं. परावस्थेत महाराज असायचे, आपण कोण तिथं अनुभव घेतलेला नाही, कारण का पश्यंतीच जमत नाही आपल्याला व्यवस्थित. ती जर आपण अनुभवली तर समाजात आपण नेऊ ना. महाराजांचं कार्य आपण नाही नेऊ शकत, पण निदान पत्ता तरी दाखवू शकतो. जे कोण लायकीचे असतील ते येतील ना, त्यांना पत्ता दाखवायचं सोपं काम आहे आपलं. आज बऱ्याच दिवसांनी ना, अरे बाबा जरा हळू बोल. ओ भाई, दादा, ओ दादा, इधर इधर इधर, आप लाइव हो उधर लंदन में, थोड़ा थोड़ा स्लो बोलो, आपका आवाज़ कम आ. आज पहली बार मैं बहुत दिन के बाद मी ट्रेननी येतोय, ट्रेनचा प्रवास. तर माऊलीची कृपा म्हणायचं, आता हे कळत नाही माऊलीची कृपा कशी असते ती. आज मी तर यावं तर तिची इच्छा आहे, तर गावाला जायचं तर पालखीला. तर असून मेन मूळ मुद्द्यावर काय बोलायचं मला की व्यवहारासाठी आज 2 दिवस खर्च केले आपण. थोडक्यात म्हणजे कोणी चोऱ्या केल्या, चोर शोधायचं प्रक्रिया झाली, अजून ताण नाही भागली. चोरी करणारा चोर किंवा कोण कोण असेल ते काय पैसे काय घेऊन जाणार नाही, पण एकमेकाचं कर्तव्य आहे की लक्ष ठेवावं एकमेकांवरती. सगळ्यांनी काय स्पष्टपणे मन मोकळेपणाने सहभाग दिसला नाही, म्हणजे ज्यांच्यावरती तुम्ही विचारपूस करत होतात, काय नाही काय लपालपी, काय नाही काय आपला इगोमध्ये आणून. बऱ्याच दिवसांनी माधवराव मोहन कुलकर्णी एकत्र बोलताना दिसले. कुठलं तरी आता मध्ये एक गाणं आलं होतं, आता आठवत नाही मला. चार साबळांचा पिक्चर जो आला त्याच्यावरती काय ते, तर तो त्यांच्यातला जो काय मधुमिलन जर झालं आज, ते मला वाटतं 5-6 वर्षात बोलले नसले एकमेकाशी. तर आज ते प्रेमाने माधव हे एवढं तरी निदान बोलले, जवळ बसून हाक मारली. ह्यांच्यात गोडवा काय येऊ नये.
बाकीचं आणखीन काय, महाराजांचं कार्य ते त्यांना प्रिय होतं, त्याच्यावरती तुम्हाला कोणाला सुधरत नव्हतं, सुधरत नाही. महाराजांचं कार्य काय उपयोगाचं आहे, काय बोलायचं आहे महाराजांच्या कार्याबद्दल, तर ते महत्त्वाचं आहे ना. हे बाकीचे बारीक सारीक जळमटं तर जळून गेली पाहिजेत, पण ते कार्य महत्त्वाचं आहे, महाराज महत्त्वाचे आहेत, आपल्याला महाराज दिसले पाहिजेत, दोष आपले दिसले पाहिजेत, दुसऱ्याचे पण दाखवा पण ते नंतर. आता नुसता आज गोंगाट झाला, आरोप प्रत्यारोप, मच्छी बाजार, त्याच्याने काय होणार आहे जास्तीत जास्त. त्यांनी दुसरीकडनं पण व्यवस्था करून ठेवलेली आहे की तुम्ही जास्ती त्यांना काय अडकू शकणार नाही असं, तर त्यावरती जास्ती मी बोलत नाही. महाराजांचं कार्य जे आहे ना, बाकीच्या ज्या संस्था त्यांच्याकडे कचरा म्हणणं चुकीचं आहे, पण तो महाराजांनी जी काय उपासना अनुष्ठान जे दिलं त्याच्या पुढे तो एकदम गौण्य ते छोटासा भाग आहे. कोणी कराग्रे वस्ती लक्ष्मी वगैरे घेऊन समाजात गेलेलं आहे, कोणी काय स्वाध्याय परिवार आहे पांडुरंग शास्त्री आठवल्यांचा, हातामध्ये लक्ष्मी आहे, ताकद आहे. आपल्याकडे जे न्यास आहेत, ते न्यास जे करतो त्या काय आहे, हाताची शक्ती सगळीकडे जागृत करायचं, ईश्वराची शक्ती, आणि मग त्या पश्यंती जपाद्वारे परावस्थेत जायचं. परावस्थेत महाराज असायचे, आपण कोण तिथं अनुभव घेतलेला नाही, कारण का पश्यंतीच जमत नाही आपल्याला व्यवस्थित. तर ती जर आपण अनुभवली तर समाजात आपण नेऊ ना. महाराजांचं कार्य आपण नाही नेऊ शकत, पण निदान पत्ता तरी दाखवू शकतो. जे कोण लायकीचे असतील ते येतील ना, त्यांना पत्ता दाखवायचं सोपं काम आहे आपलं. तर त्याच्यावरती वेळ आणि कधी देणार आणि चर्चा कधी होणार, वेळ कधी देणार? तुम्हाला सुधरत नाही, तुम्ही मिटिंग लावली याचा अर्थ तुम्हीच ते चौकटीत तुम्हीच बोलणार आणि तुम्हीच ते ठरवणार का? तुम्ही फक्त एक विषय देऊन ती चर्चा लावायची, बाकीचं ते आलेले जे काय आहेत त्यांचा प्रत्येकाचा सहभाग आहे, काहीतरी विषय असतो, त्यांच्याकडे जर मुद्दा असेल तर त्यांना बोलून द्यावं. आज मी घाई नाही केली, पण बाकीच्या 1.5-2 तास तर असा फालतूमध्ये गेला. मग त्याची पुढे तरी भान ठेवा. मला महाराजांचं कार्य कसं झालं पाहिजे, बरंच मटेरियल आहे, थॉट प्रोसेस आहे, तुमच्याकडे तो असेल तर तुम्ही मांडा ना, पण दुसऱ्याकडे असेल तर बघा, त्यात काय वेगळं असेल तर ते त्यांना मांडू द्या, अडवून ठेवू नका. पुढच्या वेळी लक्ष ठेवा. श्री गुरुदेव दत्त.